आतापर्यंत जर तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या अंतर्गत, त्यालाच आपण namo shatkari yojana पण म्हणतो, या योजनेच्या अंतर्गत जर तुम्हाला पैसे आले नसतील किंवा तुम्हाला यापूर्वी माहीत आहे, जसं की 29 मार्चपासून बघा, 29 मार्चपासून वितरणाला सुरुवात होणार होती, या संदर्भात माहिती डायरेक्ट मुख्यमंत्री कार्यालयाकडून देण्यात आलेली होती, हे तुम्हाला माहीत आहे. आता बऱ्याचशा शेतकरी मित्रांच्या मनामध्ये एक संभ्रम आहे की त्यांना अजूनही काही असे शेतकरी बांधव आहेत की त्यांच्या खात्यामध्ये आज घडीला देखील पैसे जमा झालेले नाहीत, तर त्यांच्यासाठी खास करून हा व्हिडिओ आहे. म्हणजेच थोडक्यात सांगायचं तात्पर्य, आता सध्या आज 31 मार्च आहे. किती? 31 मार्च. आता खरं तर विचार केला तर 31 मार्चपर्यंत पैशाचं वितरण सुरू झालेलं आहे का? एक लक्षात ठेवा, वितरणाच्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलेलं आहे आणि वितरणाच्या संदर्भात कृषी मंत्र्यांनी पण जे आहे माहिती दिलेली आहे, तर त्याबद्दल पण आपण एक माहिती घेऊयात. आणि वितरण सुरू झालं का, कुणाला पैसे मिळालेत का, सर्व आता या व्हिडिओमध्ये मी बोलणार आहे. पहिला मुद्दा आपण समजून घेऊयात. बघा, महाराष्ट्र टाइम्स या वृत्तपत्राला पण न्यूज होती आणि त्यामध्ये सांगितलं होतं शेतकऱ्यांचा गुढीपाडवा जोरात, नमो शेतकरीचा 6वा हप्ता 31 मार्च पूर्वी बँक खात्यात जमा होणार आहे. आता बऱ्याचशा शेतकरी मित्रांना असा प्रश्न पडलेला आहे की 31 मार्च तर आज आहे, मग आज सोमवार आहे आज, आणि आज सोमवार असून पण 31 मार्च असला तरी पण आपल्या खात्यामध्ये पैसे आलेले नाहीत, तर त्यामुळे त्यांना चिंता लागलेली आहे. पण एक लक्षात ठेवा, आपण याच जर का बातमीला व्यवस्थित पाहिलं तर राज्याचे कृषी मंत्री जे आहेत तर त्यांनी म्हणजे माणिक राव कोकाटे तर यांनी पण माहिती दिली होती की नमो शेतकरी महासन्मान निधीच्या अंतर्गत 6व्या हप्त्याचं वितरण सध्या चालू आहे आणि जवळपास 2169 कोटी रुपये जे आहे वितरित करण्यात लाभ देण्याचं जे आहे सरकारचं एक धोरण आहे. तर त्या अंतर्गत DBTच्या अंतर्गत जे काही आधार आणि DBT म्हणजे तुमचं सॉरी DBT ज्यांची ज्यांची झालेली आहे, म्हणजे बँक खाता आणि आधार खाता जे काही ज्यांनी जोडलेलं आहे DBTच्या माध्यमातून, त्यांना 31 मार्च पूर्वी म्हणजे आजपर्यंत किमान पैसे जमा होतील अशा प्रकारची माहिती कृषी मंत्री यांनी दिलेली होती. पण मात्र एक लक्षात ठेवा, नेहमीप्रमाणे आपण लाडकी बहीण योजना असो किंवा कुठल्याही योजनेच्या संदर्भात ठरलेल्या डेटच्या पुढे पण वितरण जातं काही टेक्निकल कारणामुळे, त्यामुळे लक्षात ठेवा हप्ता वितरणाला सुरुवात झालेली आहे, परंतु गरजेचं नाही की सर्वांनाच हप्ता जे आहे आलेला आहे. काही लाभार्थ्यांना अजूनही हप्ता येणं बाकी आहे आणि मी तर म्हणतो मॅक्झिमम लाभार्थ्यांना येणं अजून बाकी आहे. त्यामुळे येणाऱ्या टायमामध्ये आज आपण असं पकडूयात, बघा या आता मार्च महिना तर आजच्याने संपलेला आहे, पण येणारे 5 ते 6 दिवस मिनिमम सांगतोय, मिनिमम 5 दिवस जे आहेत पुढचे 5 दिवस जे आहे या पुढील 5 दिवसामध्ये जे आहे तुमच्या खात्यावर जे आहे नमो शेतकरी महासन्मान या योजनेच्या अंतर्गत पैसे जमा व्हायला सुरुवात होईल. म्हणजे जर तुम्हाला आतापर्यंत प्राप्त झाले नसतील तर काही जे आहेत शेतकऱ्यांना झालेले आहेत, पण याचा अर्थ असा कधीच नाही की सर्वांना झालेले आहे. त्यामुळे कोणी काळजी करू नका, नक्कीच जे आहे लक्षात ठेवा, ऑफिशियल माहिती पण आहे आणि मी तुम्हाला न्यूज पण दाखवलेली आहे आणि CMOकडनं पण ट्वीट करण्यात आलं होतं आणि त्या अंतर्गत पण माहिती देण्यात आली होती की 29 मार्चपासून जे आहे वितरण सुरू होईल. आणि त्याप्रमाणे एक लक्षात ठेवण्याची गोष्ट आहे की एकदा ही ऑफिशियली माहिती आपण कन्फर्म केली तर नक्कीच आपल्याला जे आहे पैशाचा जो लाभ, जो वितरण आहे तर तो सुरू होत असतो. 1-2 दिवस मागे पुढे. खरं तर सणासुदीचं मिळणं अत्यंत गरजेचं होतं, परंतु तसं झालेलं नाही. पण असो, मुख्य मुद्दा हा आहे की बघा, पुढील 5 दिवस जे आहे काही लोकांना मिळत आहेत पैसे हेही सांगतो आहे, पण ज्यांना ज्यांना मिळाले नाही त्यांना पुढील 5 दिवसामध्ये तुम्हाला नक्कीच तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान या योजनेच्या अंतर्गत जे काही पैसे असतील तर ते तुम्हाला जमा होतील. काही काही लाभार्थ्यांना जे पहिले पेंडिंग होते त्यांना जमा झालेले आहेत. त्यामुळे या व्हिडिओच्या संदर्भात तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनेच्या अंतर्गत वितरण सुरू झालं का वगैरे वगैरे, 31 मार्चपर्यंत होणार होतं, मग आता उद्या आम्हाला भेटणार का, आता तर मार्चच्या नंतर एप्रिल महिना चालू होणार, मग आता वितरण संपलं, मग आम्हाला भेटणार की नाही, आमचा हप्ता बंद झाला आहे का, अशा कुठल्याही प्रकारच्या तुमच्या मनामध्ये जर का शंका कुशंका येत असतील तर सर्व प्रश्नांचे उत्तर याच सेशनमध्ये देण्याचा, याच व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. लक्षात ठेवा, पुढील 5 दिवस पण तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये, मी अंदाजे सांगवले 5 दिवस पण वितरण सुरूच राहील, कारण की बऱ्याचशा लाभार्थ्यांना अजून लाभ मिळालेला नाही हे तुम्हाला जे आहे ते स्पष्ट सांगतोय. त्यामुळे बघा, तुम्हाला जर लाभ मिळाला नसेल तर तुम्ही असं नाही म्हणू शकत की मला नाही मिळाला म्हणजे कुणालाच नाही मिळाला. कुणाला तरी लक्षात ठेवा लाभ मिळत असतो, त्यामुळे काही काळजी करायची गरज नाही. ऑफिशियली न्यूज आहे, आपल्या चॅनलवर कुठल्याही प्रकारची फेक अपडेट दिल्या जात नाही हे तुम्हाला माहीत आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली नक्की विचारा, पण पुढील 5 दिवस तरी ॲटलिस्ट वाट पहा, नक्की तुमच्या खात्यामध्ये तुमचे पैसे जमा होतील. धन्यवाद.